नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो आहेत आज रानात. दिवाळीची सुट्टी झाली की आपल्याला रानात लावलेलं आहे. रानात दारी धरण्यासाठी तुरीची जरा पाला बराच पडला आहे, तुरीला दारी धरायचे, त्यामुळे आपण आलेलो आहेत रानात. आता आपली तूर दाखवेल. तूर तर पुरी कामातून गेली अलीकडल्या साईडनी, इकडे दाखव, पलीकडल्या साईडला आहे ती थोडी चांगली आहे. तर आपल्याला इथं दारी धरायची नाही, तर आपल्याला जायचे वर. तर चला आपण जाऊत वर. मग काय पाणी द्यायचं म्हणल्यावर मोटर तर चालूच करावं लागेल. तर आता ते बारका गडी गेलाय वर, आपल्याला करायची मोटर चालू आता. मग काय आता मोटर बिटर केली चालू, पण चाललो तर दारी धरण्यासाठी वरल्या रानात. कोरच राहिलंय खालच्या रानात, तर आम्ही परत चाललो आता खाली रानात. च्या मायला चाललो चणचणा लवकर दारी धरायचे. तर जास्त नाही, 25 गुंठे भिजवायचे आजच्या दिवस, उद्या बाकीचं भिजवायचे काही. मग काय आपले शस्त्र घेऊन चालूच आपण लढण्यासाठी. आता पण लढायच्या ठिकाणी आलो तर आपले शस्त्र आणलेले इथं जवळ. तर आता सोडलेलं आहे पाणी तुरीत, आता भिजवायची आज एवढं आणि तेवढं खालचं भिजवायची. आज एवढं काम आहे, उद्या आहे बाकीचं काही काम. तुरीचा पाला पडलेला बघू शकता तुम्ही, सगळ्या तुरीचा पाला पडलाय सगळा, म्हणजे सगळ्या हा एवढ्या रानातल्या, त्यामुळं पाणी द्यायचा डिसिजन घेतलाय आम्ही. मग काय आपण भिजून भिजून चाललेलो आहेत आता घरी. तर आपण भेटू आपल्या पुढल्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, भेटू आपण पुढल्या ब्लॉगमध्ये.